नमस्कार मित्रांनो, ज्योतिषमध्ये राशीचक्रातील चौथी राशी आहे कर्क. त्या राशीचे चिन्ह खेकडा आहे. राशीचा स्वामी चंद्र आहे. कर्क राशीचे लोक कल्पनाशील असतात. तर जाणून घेऊया कर्क राशीच्या लोकांच्या काही खास गोष्टी. एक. कर्क राशीचे लोक कल्पनाशक्ती आणि स्मरणशक्तीचे धनी असतात. दोन. या राशीच्या लोकांना ज्या क्षेत्रात कामाला सुरुवात केली जाते तेथे त्यांना त्रासाला तोंड द्यावे लागते. तीन. शनिबुध योगातून राशीची व्यक्ती बुद्धिमान होते. शनी शुक्र व्यक्तीला पैसा आणि संपत्ती देतात. शुक्र त्याला लावण्याची कला देते आणि शनी अधिक आकर्षण देते. चार. कर्क राशीच्या व्यक्ती उपदेश देणाऱ्या होऊ शकतात. बुध गणिताची जाण आणि शनिदेव लेखनाचा प्रभाव देतात. पाच. खेकड्याने एखादी वस्तू पंजामध्ये पकडली तर लवकर सोडत नाही. त्याचप्रमाणे हे लोकसुद्धा आपले लोक आणि विचार सहजपणे सोडत नाहीत. ही भावना त्यांना ग्रहणशील, एकाग्र आणि धैर्य गुण प्रदान करते. सहा. या राशींच्या लोकांचा मूड बदलायला वेळ लागत नाही, कारण यांची कल्पनाशक्ती आणि स्मरणशक्ती मजबूत असते. सात. या राशीचे लोक आयुष्यभर मैत्री जपणारे आणि स्वतःच्या इच्छेनुसार काम करणारे असतात. हे स्वप्नात रमणारे तसेच कष्टाळू आणि उद्यमी असतात. आठ. हे लोक बालपणात दुबळे असतात, परंतु वयामानाने यांच्या शरीरात बदल होतो. नऊ. या लोकांनी आहाराकडे विशेष लक्ष देण्याची आवश्यकता असते, कारण या राशीचे लोक खाण्याचे खूप शौकीन असतात. परिणामी त्यांच्या तब्येतीकडे दुर्लक्ष करतात. दहा. या लोकांचे व्यक्तिमत्व आणि स्वभाव यामुळे अनेक लोक त्यांच्याशी जोडले जातात. त्यामुळे त्यांचा जनसंपर्क दांडगा असतो. त्यांना समाजात मान असतो. अकरा. कर्क राशींचे लोक कायम अस्वस्थ असतात. एकाच वेळी अनेक गोष्टी करण्याचा नाद आणि जबाबदाऱ्यांचे ओझे त्यांना स्वस्थ बसू देत नाही. परिणामी मन शांत राहत नाही. बारा. या लोकांनी रोज ध्यान केले पाहिजे. तसे केले तर ते त्यांचे ध्येय निश्चितपणे गाठू शकतील. कितीही अडचणी आल्या तरी त्यावर मात करू शकतील. तेरा. त्या राशीच्या लोकांचा स्वभाव अतिशय गूढ असतो. यांच्या मनात काय सुरू असते याचा थांगपत्ता कोणालाही लागू देत नाही. चौदा. चेहऱ्यावर एक भाव आणि मनात भलतेच विचार ही त्यांची खासियत असते. पंधरा. हे लोक एखाद्यावर दीर्घकाळ राग धरून ठेवतात, पण तेवढेच शांत देखील होतात.
तर अशा प्रकारे आपण कर्क राशीच्या काही विशेष अशा गोष्टी पाहिल्या. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडल्यास वी आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री स्वामी समर्थ.